अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचा पितृपक्ष कधी सुरू होणार, त्याचबरोबर त्याच्या अचूक तिथी कोणत्या, श्राद्धाचे महत्त्व, विधी आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर विधीनुसार पितरांना नैवेद्य दाखवल्यास वडिलोपार्जित ऋण जे असतात ते फेडण्यास मदत होते. या काळात पिंडदान आणि श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलं जातं. तर हिंदू धर्मात पूर्वजांच्या श्राद्ध विधीला खूप असे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या काळाला पितृपक्ष म्हटलं जातं. यावर्षी पितृपक्ष हा सतरा सप्टेंबरपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी हा समाप्त होणार आहे. कुटुंबातील पितरांचे स्मरण करण्याची, त्याचबरोबर त्यांची पूजा करण्याची आणि त्यांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी शास्त्रात हा काळ ठरवलेला आहे. शुभ कार्य या काळात केली जात नाही, जसं की लग्न जमवणे, त्याचबरोबर नवीन घराची वास्तुशांती करणे, घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे, त्याचबरोबर मुंज असेल असे काही विधी आहेत ते या काळात केले जात नाहीत. त्याचबरोबर विधीनुसार पितरांना नैवेद्य दाखवल्यास वडिलोपार्जित जे ऋण आहे ते फेडण्यास नक्कीच मदत होते. या काळात पिंडदान आणि श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जातात. पितृपक्षाची तिथी, त्याचबरोबर श्राद्धाचे महत्त्व. तर दोन हजार चोवीसमध्ये पितृपक्षादरम्यान श्राद्धाची तिथी आपण जाणून घेणार आहोत. पौर्णिमा श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार मंगळवारी आहे. प्रतिपदेचं श्राद्ध अठरा सप्टेंबर वार बुधवार. द्वितीयेचं श्राद्ध एकोणीस सप्टेंबर वार गुरुवार. तृतीया श्राद्ध वीस सप्टेंबर शुक्रवार. चतुर्थीचं श्राद्ध सप एकवीस सप्टेंबर शनिवार. महाभरणी श्राद्ध जे आहे ते देखील एकवीस सप्टेंबर शनिवार. पंचमीचं श्राद्ध बावीस सप्टेंबर रविवार. षष्टीचं श्राद्ध तेवीस सप्टेंबर सोमवार. सप्तमीचं श्राद्ध तेवीस सप्टेंबर सोमवार. म्हणजेच यंदा षष्टीचं श्राद्ध आणि सप्तमीचं श्राद्ध हे एकाच दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर वार सोमवार या दिवशी आलेलं आहे.
अष्टमी श्राद्ध प चोवीस सप्टेंबर वार मंगळवार, नवमी श्राद्ध पंचवीस सप्टेंबर वार बुधवार, दशमी श्राद्ध सव्वीस सप्टेंबर वार गुरुवार, एकादशी श्राद्ध हे सत्तावीस सप्टेंबर वार शुक्रवार, द्वादशीचं श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर वार रविवार, माघ श्राद्ध एक प एकोणतीस सप्टेंबर वार रविवार आणि त्रयोदशीचं श्राद्ध सोमवार तीस सप्टेंबर, चतुर्थीचं श्राद्ध मंगळवार एक ऑक्टोबर, सर्व पितृ अमावस्या जी आहे ती दोन ऑक्टोबर वार बुधवार. काहींना या तिथीनुसार काही कारणास्तव जर शक्य झालं नाही तर सर्व पितृ अमावस्या ही दोन ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी आहे, तर तुम्ही या दिवशी देखील पितरांचं श्राद्ध करू शकता, पितरांना नैवेद्य करू शकता. पितृपक्षातील श्राद्धांचं महत्त्व काय आहे तर बघा, पितृपक्षात पितरांसाठी सर्व प्रकारचे विधी जर केल्याने पितृदोषापासून नक्कीच मुक्ती मिळते. यामुळे आपले पितर आपल्यावर खुश होतात व पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे जीवनात येणाऱ्या अडचणी, समस्या, संकट हे नक्कीच कमी होतात. त्याचबरोबर जीवन सुखी व समृद्धी होते. त्याचबरोबर पितृपक्षात पितरांना नैवेद्य शक्यतो ब्राह्मणांमार्फत केला जातो किंवा अगदी आपण घरच्या घरी आपल्याकडे जी कुठली पद्धत आता तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. श्राद्धात दानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. तर या श्राद्धाच्या काळात आपण एखाद्या ब्राह्मणाला काहीतरी वस्तू म्हणा, एखादी खाण्याची वस्तू असेल, अगदी तुम्हाला जे शक्य असेल दक्षिणा म्हणून तुम्ही काहीतरी दान करायचं आहे. त्याचबरोबर गरजू लोकांना दान करू शकता. बघा, कावळे, कुत्रे आणि इतर प्राणी पक्ष्यांना देखील या काहीतरी वस्तू खाऊ घालायची आहे. कुठलीही गोष्ट तुम्ही अगदी बिस्किटचा पुडा जरी घातला ना तरी चालणार आहे. तर बघा, तसेच तुमच्याकडे जशी पद्धत आहे श्राद्धासाठी हळद, कुंकू, काळे तीळ वा काळे तीळ वापरले जातात. अगदी खाऊची पानं असतात, गूळ असतो, अगरबत्ती, तुमच्याकडे जशी पद्धत आहे ती पद्धत वापरायची आहे आणि श्राद्धाचा विधी जो आहे तो करायचा आहे आणि नैवेद्य पितरांना आवर्जून अर्पण करायचा आहे. यामुळे पितर हे तृप्त होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.